शरद पवार यांनी अजित पवार यांच्या केबिनमध्ये डोकावून पाहिले. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीआधी पवारांना अजितदादांकडे कटाक्ष त्या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. अजित पवार यांच्या केबिनमध्ये शरद पवार यांनी डोकावून पाहिल्याचं या ठिकाणी दृश्य समोर आलं आहे. शरद पवार आणि अजित पवार आज एकाच बैठकीमध्ये एकत्र पाहायला मिळणार आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीसाठी त्या ठिकाणी मांजरी या ठिकाणी शरद पवार आणि अजित पवार एकाच ठिकाणी बैठकीला असणार आहेत. शरद पवार यांच्या समवेत त्या ठिकाणी या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चोथमल आपल्यासोबत जोडलेत. ज्ञानेश्वर, आपण आज पाहतोय की शरद पवार आणि अजित पवार हे मांजरीमध्ये एका बैठकीदरम्यान एकत्र येणार आहेत. मात्र शरद पवार आणि अजित पवार यांच्या केबिनमध्ये डोकवल्याची दृश्य आता आपल्या समोर येत आहेत. काय सविस्तर? काही तांत्रिक अडचणीमुळे ज्ञानेश्वरशी आपला संपर्क होत नाही. मात्र हे दृश्य आपण पाहतोय, शरद पवार आणि अजित पवार यांच्या केबिनमध्ये डोकावल्याचे दृश्य आपण पाहतोय. शरद पवार आणि अजित पवार आज एका कार्यक्रमामध्ये एकत्र बैठकीत पाहायला मिळणार आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या एका बैठकीसंदर्भात मांजरी पुणे या ठिकाणी शरद पवार आणि अजित पवार एकाच ठिकाणी येणार. यावेळी दिलीप वळसे पाटील हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहणार, हर्षवर्धन पाटील हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. मात्र याच कार्यक्रमाच्या दरम्यान शरद पवार यांनी अजित पवार यांच्या केबिनमध्ये डोकावल्याची दृश्यही समोर आलेली आहेत. तर शरद पवार आणि अजित पवार आज एकत्रच एकाच बैठकीमध्ये येणार आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीआधी शरद पवार यांनी अजितदादांकडे त्या ठिकाणी लक्ष घातल्याचं पाहायला मिळतंय. शरद पवार यांनी अजित पवार यांच्या केबिनमध्ये डोकावून पाहिल्याची दृश्य आता समोर आली. ही दृश्य आपण पाहतोय. त्यावेळी शरद पवार यांच्यासमोर दिलीप वळसे पाटील हे सुद्धा पाहायला मिळत आहेत.